गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्याकडून जुगार अड्ड्यावर कारवाई. जुगार खेळणाऱ्या पंचवीस जणांना शहर गुन्हे शाखेने घेतले ताब्यात. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये चालणाऱ्या अवैध व्यवसायावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेश दिले आहेत. त्यानुसार दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांनी सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या बोळात रौफ भंडाले नावाचा इसम जुगाराचा अड्डा चालवत असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. सदर प्राप्त माहितीच्या अनुषंगाने श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास यांना सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या बोळात चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. या आदेशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकाने सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी एकूण तीस इसम पत्त्याच्या डावावर जुगार खेळत असताना आढळून आले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकाने जुगार खेळणाऱ्या एकूण पंचवीस इसमांना ताब्यात घेतले. त्यांचा तपशील पुढील प्रमाणे: जावेद बैतुल शेख, राजू आनंद जाधव, अशफाक कादर शेख, जयराज शाहुल सांगे, विनायक विठ्ठल गायकवाड, प्रताप शंकर गायकवाड, कल्याणी शामराव आडकी, मनीष रासू जाधव, शंकरगौडा शिवणगौडा पाटील, विक्रम मदन गायकवाड, जाकीर महम्मद हनीफ शेख, यल्लप्पा यमनप्पा जाधव, सिद्धराम अशोक कोनीन, चांद सैफन नदाफ, जगन अमृत पात्रे, अब्दुल मस्जिद गफूर पठाण, जिलानी हाजी मलंग विजापुरे, जगदीश नागप्पा भुताळे, इरफान सैफन मालगान, गोरख पुंडलिक घुले, कपिल मारुती कांबळे, विजय उर्फ गुड्डू चंद्रकांत जाधव, बिलाल जाकीर शेख, शफी बाबासाब शेख, लक्ष्मण चंद्रम्मा असादे तसेच इतर पाच इसम नामे दीपक लक्ष्मण जाधव, विकास विद्याधर गायकवाड, इसाक मक्तुम अत्तार, वसीम मेहबूब पठाण, युन्नुस मेहबूब शेख हे गर्दीचा फायदा घेऊन शेडच्या मागील दरवाजातून पळून गेले.
सदर छापा कारवाईमध्ये जुगार खेळताना तिथे मिळून आलेली रक्कम तसेच पत्त्याचे कॅट, डीव्हीआर, इन इन्व्हर्टर व लोखंडी कपाट असे एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर दहा शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम चार व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान सदर जुगार अड्डा हा रौफ भंडाले व रियाज भुंडेकरी हे चालवत असल्याचे निष्पन्न झाले असून त्या दृष्टीने पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे एकोणसत्तर राहुल तोगे, पोलीस हेड कॉन्स्टेबल तेराशे पाच Vidyasagar Mohite, police head constable चौदाशे त्रेपन्न जावीद जमादार, पोलीस हेड कॉन्स्टेबल दोनशे एक्क्याऐंशी विजयकुमार वाळके, पोलीस शिपाई चौदाशे एकोणऐंशी आबाजी सावळे, पोलीस शिपाई पंधराशे वीस गणेश शिंदे, पोलीस शिपाई चारशे नऊ धीरज सातपुते, पोलीस शिपाई पंधराशे अठ्ठावीस विठ्ठल यलमार यांनी केली आहे.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.